महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित ओळख भारतीय संविधानाची या विशेष मालिकेत मी इंगोले प्रतीक्षा प्रभाकर आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. या मालिकेत आपण भारतीय राज्यघटनेची ओळख करून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. या दृष्टीने आपण त्याचे विविध भागात विभाजन करणार आहोत, ज्यामुळे सुव्यवस्थित मांडणी करता येईल, ऐकायला व समजायला अधिक सोपे जाईल. तेव्हा आज भाग पहिला, संविधानाची आवश्यकता याविषयी माहिती जाणून घेऊया. लोकनियुक्त प्रतिनिधींनी लोककल्याणासाठी चालवलेले लोकांचे राज्य म्हणजे प्रजासत्ताक होय. आपण संसदीय लोकशाही शासन प्रणाली स्वीकारलेली आहे. लोकशाहीमध्ये लोककल्याणकारी धोरण सक्रियपणे राबविण्यासाठी संविधानाची आवश्यकता असते. संविधान हे लिखित आणि अलिखित स्वरूपाचे असते. भारतीय संविधान हे लिखित संविधान आहे. प्रत्येक राष्ट्र आपली काही ध्येय, उद्दिष्टे निश्चित करतात. प्रत्येक राष्ट्राच्या काही आशा, आकांक्षा असतात. ठरवलेले ध्येय, उद्दिष्टे कशी साध्य करायची, त्या आशा आकांक्षा कशा पूर्ण करायच्या, प्रत्येक क्षेत्रात उत्कर्ष साधून आपल्या राष्ट्रामध्ये सुख समृद्धीचे राज्य कसे आणायचे, त्या माध्यमातून जगात आपले श्रेष्ठत्व कसे सिद्ध करायचे, त्यासाठी राज्यकारभार कोणत्या पद्धतीने करायचा, त्याचे एक नियोजन राष्ट्र करत असते. आपली एक आदर्श संहिता ठरवत असते. ती आदर्श संहिता म्हणजे त्या देशाचे संविधान होय. शिळेखाली हात आण बोलण्याची मनाई असलेल्या हजारो वर्ष सामाजिक, आर्थिक, राजकीय, शारीरिक, मानसिक गुलामगिरीत जीवन जगणाऱ्या उपेक्षित स्त्रियांना स्वाभिमानाने, आत्मसन्मानाने जगण्यासाठी उत्कर्षाचे मार्ग खुले करून भारतीय संविधान हे अन्याय, अत्याचार, दुर्बल घटकांचा जगण्याचा पाया आणि चालण्याचे बळ झाले आहे. भारतीय संविधानाने ज्या जातीवर गुन्हेगारी जाती म्हणून शिक्का मारला होता, ज्या स्त्रियांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क नाकारण्यात आला होता, त्या स्त्रियांना पुरुषांबरोबरीने सन्मानाने जगण्यासाठीचे मूलभूत हक्क बहाल केले. सर्व प्रकारची विषमता, अमंगळ, भेदाभेद दूर करून समतामूलक वातावरण निर्माण केले. अविद्येने खचलेल्या आणि प्रगतीच्या सर्व वाटा शिक्षणाअभावी बंद झालेल्या स्त्रिया व उपेक्षितांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना विकासाची संधी उपलब्ध करून दिली. सर्व स्तरातील वाड्या, वस्त्या, तांड्यावरील, आदिवासी पाड्यावरील, जंगलातला, झोपडीतला सर्वसामान्य माणूस भारतीय संविधानाने त्याच्या जीवनात ताटमानेने उभा केला. धन्यवाद.